आम्ही काकांकडे आहे काका आपल्याला थोडक्यात हे अमृत ज्यूस मी साधारणतः दहा ते, साध सा, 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 ते नंत नंत बारा दिवसापूर्वी चालू केलेला आहे ज्याच्यामुळं मला जो पूर्वीचा जो पेयाचा त्रास होता दमाचा पित्ताचा आणि जेवण केल्यानंतर एक तासानंतर पोट पोहण्याचा आणि संडास साप होत नव्हती त्यामुळे जे ज्यूस चालू केल्यानंतर मला पंधरा दिवसातच जवळजवळ साठ ते सत्तर टक्के परत पडलेला आहे दम्याचा दमा मला पाच दहा फूट जरी चाललं तरी दम लागायचा मला बसून घ्यावा लागायचं पण त्या दहा बारा दिवसापासून दमा अजिबात सुद्धा मला लागत नाही आता मी किती चालू शकतो तरी दम लागत नाही आणि विशेष म्हणजे काकांना पित्तासाठी रोज एक होळी घेऊन रोज एक अशी लोक घ्यावा लागत होती मला ती मी पूर्ण बंद करून टाकलेली काकांची ती पित्ताची पूर्ण होळी बंद झालेली आहे जेवण हे अमृत दिवस जेवण साधारण दुप्पट वाढलेले माझं जेवण पूर्वी एका वेळेस एक पोळी खातो तो आता दीड ते दोन पोळ्या खायला सुरुवात केली तरी तर मग पोट खो नाही काही नाही सगळे व्यवस्थित चालू आहेत म्हणजे एकंदर आता तुमची तब्येत एकदम हेल्दी झालेली